रात्री कामावर जाताना लागलेल्या भुका, म्हटलं आता जेवायचं. मग काय दाल खिचडी मागवली, मस्तपैकी दाल खिचडी खाल्ली आणि आलो कामावर. कामावर आलो, नाईटला का जास्त कामं नसतात, पण आहेत तेवढी कामं आपली केली. परत भुका लागल्या, आता काय करायचं म्हणून मागवला पिझ्झा. पिझ्झा बिझ्झा खाल्ला आणि मस्तपैकी झोपलो. परत सकाळी उठून निघालो घरला जायला. आता बोललो घरला गेलं पाहिजे, कारण जायचं होतं आज बाळूमामांचं दर्शन घ्यायला. मग घरी आलो, दिवाळीला काय काय गिफ्ट मिळालं ते सगळे उघडून बघितली तर सगळ्या काजू बदामच त्यात. आई घालू ते म्हणलो. परत लागलो मस्तपैकी आंघोळ करून आवरायला. आवरलं आणि मस्तपैकी टिका लावला, कारण टिका लावल्याशिवाय आपल्याला काय जुळत नाही. टिका बिका लावला, देवपूजा करून आलो स्वामी समर्थांच्या मंदिरात. स्वामींच्या मंदिरात आलो, स्वामींना मस्तपैकी नमस्कार केला. स्वामींचं दर्शन घेतल्यावरती मनाला बरं वाटलं. तिथनं निघालो महादेवाच्या मंदिरात. आपला रोजचा नित्यक्रम आहे तो. महादेवाच्या मंदिरात आलो, मस्तपैकी आज गर्दी नव्हती, काय नव्हतं, निवांत एक नंबर महादेवाचं दर्शन झालं. महादेवाच्या पिंडीवरती मस्तपैकी डोकं टेकवलं. बाबांना म्हटलं, बाबा तुमची कृपा तेवढी राहू दे, कारण लोक लई नालायक आहेत. अलीकडं माझ्या वाईटावर लई जण टपले ती. परत तिथनं गेलो दत्तगुरूंच्या दर्शनाला. दत्तगुरूंच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि निघालो परत बाळूमामांच्या दर्शनाला जायला, कारण आपल्याला जायचं होतं चेंबूरला. मग रिक्षा पकडली आणि रिक्षातनं गेलो एका मित्राच्या ठिकाणी. तिथं जाऊन रिक्षा लावली, त्याची गाडी घेतली आणि तिथनं निघालो सरळ चेंबूरला बाळूमामांचं दर्शन घ्यायला. कारण आज मनात आलं होतं की बाबा रविवार आहे, बाळूमामांचं दर्शन घेऊया. मग थोड्या वेळानं पोचलो चेंबूरला. चेंबूरला गेलो, आज रविवार, बाळूमामांचा वार असल्यामुळे गर्दी पोत्या नव्हती. आई घातली, बोललो आता काय करायचं, दर्शन होते का नाही. तरी पण आपलं गर्दीतनं दर्शन मस्तपैकी झालं. मामांचं दर्शन घेऊन परत रिटर्न निघालो. गाडी चालवत होता मित्र आपला, मागणं व्हिडिओ काढला. मी परत गेलो सीवूडच्या मॉलला. मॉलला काय घ्यायचं तर नव्हतं, आपलं जाऊन म्हटलं बोंबलत हिंडून तरी येऊया, कारण आता काय करायचं टाइमपास म्हटलं. मग आपलं हिंडायला लागलो मस्तपैकी. व्हिडिओ काढताना आपली सगळी वावरत होती ती, म्हणून काय बोललो नाही. गपगमान आपला व्हिडिओ चालू केला आणि शांतवाणी बघत बसलो. मग आपलं मॉलमध्ये फिरलो. खरेदी तर काय रुपयाची केली नाही, पण आपलं फुकट बोंबलत हिंडाय काय जातंय. ए सीचं वारं फुकट घेत बोंबलत फिरलो मस्तपैकी मॉलमध्ये सगळा. मॉलमध्ये फिरून झाल्यावर आता काय करायचं म्हटलं, मग घरला जाऊया, कारण त्या कार्यकर्त्याचा होता वाढदिवस. याचा वाढदिवस होता, ह्याच्याबरोबरच गेलेला बाळूमामांच्या दर्शनाला. या कार्यकर्त्याचा मस्तपैकी केक बिक आणला, वाढदिवस सेलिब्रेट केला, केक कापला आणि वाजले सव्वा सहा. म्हणलं आता कामावर जायचं टाईम झाला, नाईट शिफ्ट होती बारा तास. मग त्याला म्हटलं बाबा त्याची रिक्षा मला सोडतोस का? सोडताना रस्त्यात आलो, बघतोय तर आई घातली एका कंपनीला लागलेली आग. तरी नशीब काय कोण मेलं नव्हतं, काय नव्हतं. अग्निशामक दलाच्या गाडीनं येऊन वेळेत आग विझवली.